सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गोष्ट विवाहाची, पण चर्चा लोकसभेची. कोणाच्या लोकसभेचा मार्ग मोकळा? लोकसभा विधानपरिषदेची चर्चा साखरपुड्याच्या मंडपात. आवाडे यड्रावकर यांना नात्यात जोडलं सानिका अजयनं. राजकीय रंगमंचावर नेहमीच वेगवेगळ्या तालुक्यातून स्पर्धेत उतरलेल्या दोन दिग्गज घराणी आता एकाच मंडपात लवकरच येणार आहेत. होय, भाजप आमदार राहुल आवाडे यांची कन्या सानिका आवाडे आणि शिवसेना शिंदे गट आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा लहान चिरंजीव अजय यड्रावकर या दोघांच्या विवाहाची औपचारिक सुरुवात गुरुवारी संध्याकाळी जैनापुरात पार पडलेल्या साखरपुड्याच्या निमित्ताने झाली. सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला, पण शुभेच्छांसोबतच सुरू झाली एक वेगळीच चर्चा. हा केवळ विवाह नाही, हा नवा राजकीय अलायन्स आहे.
सानिका नवमहाराष्ट्र सहकारी सूतगिरणीच्या संचालिका, उच्च शिक्षित आणि वडिलांच्या प्रचार मोहिमेत सक्रिय भूमिका निभावणारी. अजय यड्राव सहकारी बँकेचे चेअरमन, शिक्षणात प्रावीण्य, युवकांमध्ये लोकप्रिय, दोघेही राजकीय घराण्यात वाढलेले. चांगले संस्कार, समाजात ठसा उमटवणारा वावर आणि सहकार क्षेत्रातील अनुभव हे त्यांचे वैशिष्ट्य.
सानिका सहकार महर्षी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांची चौथी पिढी, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांची नात. अजय सहकार रत्न शामराव पाटील यड्रावकर यांचा नातू, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा लाडका चिरंजीव. आवाडे यड्रावकर हातकणंगले आणि शिरोळ दोन्ही तालुक्यात हे घराणे म्हणजे सहकार आणि राजकारणातील बालेकिल्ले.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात तीन विधानसभा क्षेत्र निर्णायक आहेत. इचलकरंजीत आवाडे घराण्याचे प्रबळ प्राबल्य, शिरोळात यड्रावकरांचा बालेकिल्ला, तर हातकणंगले दोघांच्याही साखर कारखान्याचा राजकीय प्रभाव आहे. दोन हजार चोवीस ला धैर्यशील माने यांनी खासदारकी मिळवली, पण त्यामागे या दोन गटांचा मताधिक्याचा मोठा वाटा होता. आता हेच दोन गट विवाह बंधनाने एकत्र येत असल्याने समीकरणच पालटणार अशी चर्चा रंगली आहे.
आमदार राहुल आवाडे यांनी आमदारकीच्या पहिल्याच वर्षात तब्बल पंधराशे कोटीचा निधी मतदारसंघात खेचून आपली कार्यक्षमता दाखवून दिली. त्यामुळे त्यांना खासदारकीसाठी योग्य उमेदवार मानणाऱ्यांची संख्या वाढली. यड्रावकर यांनीही सलग दोनदा आमदारकी पटवून देऊन दोन हजार एकोणीस मध्ये स्वबळावर विजय मिळवत राज्यमंत्रीपद भूषवलं.
दोन्ही घराण्यांचे कार्यक्षेत्र वेगळं असलं तरी आता लग्नाच्या मंडपातच राजकीय कट्टा रंगणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात प्रश्न फिरतोय, हा विवाह फक्त घराण्यांचा स्नेहबंध आहे की लोकसभेची पायाभरणी? कारण हातकणंगले मतदारसंघातील ज्यांचे प्राबल्य आहे ती घराणी आता एकत्र येत आहेत आणि त्यामुळेच आमदार राहुल आवाडे यांच्या लोकसभेचा मार्ग मोकळा झाला का, हा मोठा प्रश्न चर्चेत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, जैनापूर.